अकोल्याच्या जुने शहर भागातील कॅनल रस्त्याचे खडीकरण केल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही कडेनं मोठ्या नाल्यांचं बांधकाम केलं जात आहे. यातील एका बाजूला नालीचं बांधकाम पूर्ण झालं असतानाच दुसऱ्या बाजूचं काम अर्धवट ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. याबाबत प्रहार संघटनेतर्फे मनपा अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. अकोला शहरातल्या जुने शहर भागातील कॅनल रोडचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. पावसाळ्यात स्थानिक नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागतो. अकोला जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बच्चू कडू यांच्या काळात कॅनल रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील महानगरपालिका प्रशासनाकडून प्रभावीपणे अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप प्रहार संघटनेच्या शहराध्यक्षांनी केला आहे. संत गोरोबा मंदिरापासून ते रेल्वे रोड, डाबकी रोड ते बाळापूर नाका, शिवसेना वसाहतमधून थेट राष्ट्रीय महामार्गापर्यंत कॅनल रस्त्याचं निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. वर्तमान स्थितीत महानगरपालिका प्रशासनानं सिमेंट रस्त्याऐवजी केवळ खडीकरण केलं. रस्त्याच्या दोन्ही कडेला कोट्यवधी रुपयातून नाल्यांचं निर्माण केलं जात आहे. यातील एका बाजूच्या नालीचं बांधकाम पूर्ण झालं आहे, तर दुसऱ्या बाजूचं नालीचं बांधकाम कंत्राटदारांची मनमानी आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे ठप्प आहे. त्यामुळे नागरिकांनी एकत्र येत मनपा प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला.
असतात झोनवर कारवाई करतात.
ते मला म्हणतात की बा तुम्ही वर बोला, तुम्ही वर सांगा, काहीच कामाचं नाही माणूस.
नाही, ते सावंत सावंत साहेब येतात तेवढ्या पुरतं काहीतरी जेसीबी मशीन चालू होत नाही.
माननीय पालकमंत्री असताना बच्चूभाऊ कडू यांनी तो रस्ता मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. तर त्यानंतर तिथे खडी आता गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून कॅनल रस्त्याचं काम प्रलंबित होतं. ते काम पालकमंत्री असताना बच्चूभाऊ कडू यांनी सुरू केलं. त्याच्यानंतर त्या आजूबाजूने दोन नाल्याची व्यवस्था करून देण्यात आली होती. ते नाल्यासाठी टेंडर प्रक्रिया झाली, मोजणीसुद्धा झाली व सगळ्याच सरकारी कृषी रस्ता ते सर्व झालेले असतानाही ठेकेदाराने कशासाठी काम थांबलेलं आहे, महानगरपालिकेचे डिपार्टमेंट यात लक्ष का देत नाही आहे, याकरिता आम्ही इथं जाब विचारण्यासाठी एवढ्या परिसरातील नागरिक इथं आलो. तो नाला न बनल्यामुळे चार ते पाच गल्ल्या त्या प-, नाल्याला प्रभावित होतात आणि दोन ते तीन तासाच्या वर पाणी पडलं तर ते प्रत्येकाच्या घरात घुसते, टोंगळा टोंगळा एवढं पाणी राहते. आणि इथं सर्व आलेले नागरिक या समस्यांना घेऊन इथं महानगरपालिकेत आज जाब विचारासाठी आले असताना इथं आयुक्त सरांच्या कॅबिनला ताला लावून ठेवलेला होता. तरी उप आयुक्त ठाकरे मॅडमनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि आम्हाला आश्वासन दिलं की तीन दिवसात आम्ही हे काम सुरू करू.